अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिये तालुका करवीर येथील हनुमान नगर येथील पाण्याच्या टाकीजवळ अवैधरित्या मावा बनवून विक्री करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून कारवाई केली. त्याच्याकडून तीन हजाराचे मावा बनवण्यासाठीचे लागणारे साहित्य जप्त केले. शिये हनुमान नगर येथील पाण्याच्या टाकीजवळ आर के पान शॉप नावाची पानटपरी असून यामध्ये ऋतुराज शशिकांत कलकुटकी वय एकवीस वर्षे राहणार वड्डू गल्ली भादोले तालुका हातकणंगले हा अवैधरित्या सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी व वेगवेगळ्या पत्त्यांचे मिश्रण तयार करून त्याचा मावा बनवून त्यावर कोणतेही लेबल न लावता अथवा त्याच्यावर सुरक्षेबाबत कोणताही वैधानिक इशारा लिहिलेला नसताना विक्री करताना सापडला असून पोलिसांनी बाराशे रुपयाची कातरून बारीक केलेल्या सुपारीचे एक किलोचे दोन पॅकेट, एक पॅकेट सहाशे रुपये प्रमाणे बाराशे रुपये, त्यात सुगंधी तंबाखू एकशे वीस नंबरची सुमारे एक किलोचे एक पॅकेट बाराशे रुपये प्रमाणे सातशे साठ रुपये, त्यामध्ये एकूण अडोतीस माव्याच्या पुड्या, त्यामध्ये सुगंधी तंबाखू, चुन्याचे पाणी, सुपारीचे मिश्रण व वेगवेगळ्या पत्त्यांचे मिश्रण असलेली प्लास्टिकच्या कागदामध्ये गुंडाळलेल्या पुड्या प्रत्येकी वीस रुपये मिळून असे एकूण तीन हजार एकशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस ठाण्याच्या हद्दीपासून हाकेच्या अंतरावर Kolhapur येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून अशा प्रकारच्या अनेक कारवाई केल्या आहेत, पण स्थानिक शिरोली एम I D C पोलिसांना अशा प्रकारच्या कारवाई का करता येत नाही याबाबत प्रश्न निर्माण होत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.